नमस्कार मित्रांनो, JOB ALERT आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण एका नवीन भरतीबाबत जाणून घेणार आहोत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकामध्ये सरळ सेवे भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. गट ड पदासाठी भरती केली जाणार आहे. एकूण जागा असणार आहे 150 आणि शैक्षणिक पात्रता असणार आहे 10वी उत्तीर्ण. भरतीबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. पिंपरी चिंचवड महानगरपालिका जाहिरात क्रमांक 670/2024. कुठल्या पदासाठी भरती केली जाणार आहे? तर पदनाम, वेतन श्रेणी व शैक्षणिक अर्हता सर्व दिलेले आहे. बघूया. पहिलं पद असणारे अग्निशमन विमोचक आणि फायर रेस्क्युअर या पदासाठी भरती होणार आहे. शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. माध्यमिक शाळांत परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे, म्हणजे 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र, महाराष्ट्र शासन, मुंबई यांच्या 6 महिने कालावधीचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम उत्तीर्ण असतो, म्हणजे आम्ही अग्निशमन याचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे तुमच्याकडे. त्याचबरोबर वेतन श्रेणी तुम्हाला S6चं मिळणार आहे. MSc IT परीक्षा उत्तीर्ण आवश्यक आहे आणि मराठी भाषेचे ज्ञान असणं आवश्यक आहे. अर्ज कधी चालू होणार आहे? तर ऑनलाईन अर्ज करण्याची नोंदणीची सुरुवात होणार आहे 26 एप्रिलपासनं आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे 17 मेपर्यंत तुम्ही ते अप्लाय करू शकता. पेमेंट, परीक्षा शुल्क तुम्हाला ऑनलाईनच पे करायची आहे, जी रिझर्व ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये असणार आहे आणि रिझर्व कॅटेगरीसाठी असणार आहे 900 रुपये. त्याची पण शेवटची तारीख असणार आहे 17 मेपर्यंत तुम्हाला इथे पेमेंट करायची आहे. त्याचबरोबर ऑनलाईन परीक्षेसाठी प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक, म्हणजे हॉल तिकीट कधी मिळू शकतो तुम्हाला, तर परीक्षेच्या 7 दिवस अगोदर तुम्हाला इथे हॉल तिकीट डाउनलोड करू शकतात. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक व ठिकाण तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवरती मिळेल, नंतर उपलब्ध करून देण्यात येईल. त्याचबरोबर शारीरिक अर्हता म्हणजे फिजिकल कंडिशन्स काय असणार आहे, तर ह्यासाठी पुरुष कॅन्डिडेटसाठी उंची असणं गरजेचं आहे 165 सेंटीमीटर, वजन असणं गरजेचं आहे 50 किलोग्रॅम कमीत कमी आणि छाती दिलेली आहे न फुगवता 81 सेंटीमीटर आणि फुगवून 86 सेंटीमीटर असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर महिला कॅन्डिडेटसाठी काय शारीरिक पात्रता असणार आहे, तर महिला कॅन्डिडेटसाठी उंची असणार आहे 162 सेंटीमीटर असणं गरजेचं आहे, वजन 50 किलोग्राम असणं गरजेचं आहे. आता ह्यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन कसं करायचं आहे, तर ऑनलाईनच ॲप्लिकेशन करायचं आहे. ॲप्लिकेशनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ॲडव्हर्टायझिंगची लिंक पण अवेलेबल आहे, तुम्ही डिटेल ॲडव्हर्टायझिंग रीड करून अप्लाय करू शकता. धन्यवाद मित्रांनो.